नमस्कार मंडळी, Sarthi Knowledge Hub या परिवारामध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की गेल्या 2 दिवसापूर्वी राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रामध्ये 12 जिल्हा परिषदांची सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा केली. पण मित्रांनो, ही घोषणा केल्यानंतर उमेदवार आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधून तर तयार आहेत, परंतु यामध्ये उमेदवारी अर्ज करण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात याची इत्यंभूत माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, मी डॉक्टर अजय पवार या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, कोणती कागदपत्रे लागणार, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, बऱ्याचदा आपण उमेदवारी अर्ज भरतो, परंतु काही ना काही त्यामध्ये त्रुटी राहून जाते आणि आपल्याला त्या उमेदवारीमधून आपल्याला बाद ठरवल्या जातं. तर मित्रांनो, ही गोष्ट तुमच्या सोबतही घडू नये म्हणून नेमकी काय काय कागदपत्रे लागतात ही जरा लक्ष देऊन बघा. व्हिडिओच्या शेवटपर्यंत याबद्दलची पूर्ण माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये जी महत्वाची कागदपत्र जे आहे नामनिर्देशन अर्ज भरण्यासाठी, तर त्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे तुमच्याकडे तुमचे 2 पासपोर्ट साईजचे फोटो तुमच्या जवळ असायला हवे. त्यानंतर तुमचं मतदान ओळखपत्र, त्याचबरोबर तुमचा मतदार यादीचा उतारा. मतदार यादीचा उतारा म्हणजे तुमच्या गावाची जी काही यादी आहे मतदार यादी तुमच्या वॉर्डची, तर त्या यादीमध्ये तुमचं ज्या ठिकाणी नाव असेल त्या पानाची झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी लावायची आहे. त्यानंतर वयाचा पुरावा, मग या ठिकाणी तुम्ही ग्रामपंचायत मधील तुमचा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे काय तर TC याची झेरॉक्स सुद्धा तुम्ही जोडू शकता. त्याचबरोबर शपथपत्र तुम्हाला जोडायचं आहे आणि त्याचा जो नमुना जो आहे नामनिर्देशन पत्रामध्ये तुम्हाला दिलेला राहील, त्यामध्ये तुम्हाला गुन्हेगारी प्रकरण असतील, तुमची संपत्ती असेल, तुमच्यावर काही कर्ज वगैरे जर असेल, शैक्षणिक पात्रता असेल, हे जे आहे आणि सरकारी नोकरीत नसल्याचं प्रमाणपत्र हे तुम्हाला त्यामध्ये आहे, परंतु तुम्हाला ते ॲफिडेव्हिट करायचंय ते शपथपत्र. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला त्यामध्ये नमूद करायचे आहे. गुन्हेगारी असेल, संपत्ती असेल, शैक्षणिक असेल, सरकारी, कारण जर यामध्ये जर तुम्ही जर खोटी माहिती दिलेली आहे असं जर त्या ठिकाणी सिद्ध जर होत जर असेल तर तुम्ही निवडून आल्यानंतरही तुमचं पद रद्द होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे खरी माहिती आपण त्या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर जर राजकीय पक्षाचा उमेदवार जर असेल तर म्हणजे काय, जर तुम्हाला जर एखाद्या पक्षाने जर तिकीट जर दिलेलं जर असेल तर त्याचा बी फॉर्म सुद्धा तुम्हाला जोडायचा आहे. त्याचबरोबर जर राखीव प्रवर्गासाठी जर जागा जर असेल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र ही दोन्ही कागदपत्रे तुम्हाला तिथं जोडायची आहेत. आता समजा तुमच्याकडे जात प्रमाणपत्र आहे पण वैधता प्रमाणपत्र नाहीये, पण तुम्ही वैधता प्रमाणपत्रासाठी जर अर्ज केला जर असेल तर त्याची पावती तुम्हाला जोडता येईल, परंतु 6 महिन्याचीच तुम्हाला व्हॅलिडिटी असेल. 6 महिन्याच्या आत तुम्हाला ते वैधता प्रमाणपत्र जे आहे ते जमा करावं लागेल. तसं जर केलं जर नाही तर तुमचं जे पद आहे ते रद्द करण्यात येईल. तुम्ही जे निवडून आलेला आहात ते तुम्हाला त्या पदावरून हटवण्यात येतच, तुमचं सदस्यत्व जाऊ शकतं. त्यानंतर नॉन क्रिमिलेयर. आता हे जे नॉन क्रिमिलेयर जे आहे हे ओबीसी आणि व्हीजेएनटी या प्रवर्गासाठी आहे. म्हणजेच काय तर ओबीसी साठी जर जागा जर राखीव जर असेल तर ओबीसी जात प्रमाणपत्रासोबतच तुम्हाला नॉन क्रिमिलेयर सुद्धा तिथं जोडायचं आहे. त्याचबरोबर काय अनामत रक्कम सुद्धा तुम्हाला भरायची आहे. याआधी जिल्हा परिषद साठी 500 रुपये रक्कम होती आणि जर तुम्ही राखीव प्रवर्गात जर असाल तर 250 रुपये. याच्यात कमी जास्त होऊ शकतं, दरवर्षी कमी जास्त होत असतात. त्यानंतर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे सुद्धा तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचं आहे. त्यानंतर आपण एक संक्षिप्त एक नजर टाकूया की आपल्याला कोणकोणती कागदपत्र गरजेची आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सर्वात महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे उमेदवारी अर्ज असणं महत्वाचं आहे. तो तुम्हाला तुमच्या या ठिकाणी विहित नमुन्यातील अर्ज हा व्यवस्थित तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर मतदार यादी उतारा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जिथं तुमचं नाव आहे त्या प्रभागातील. त्यानंतर अनामत रक्कमची पावती तुम्हाला जोडायची. त्यानंतर तुमचं आधार कार्ड तुम्हाला जोडायचंय. अपत्याचं स्वयं घोषणापत्र. आता 12 सप्टेंबर 2001 नंतर तुम्हाला तिसरं अपत्य नकोय. जर तसं जर असेल तर तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करता येत नाही. त्यामुळे 12 सप्टेंबर 2001 नंतर जर म्हणजे त्यानंतर तुम्हाला तिसरं अपत्य नकोय, त्यामुळे दोनच अपत्य असल्याचं तुम्हाला स्वयं घोषणापत्र त्या ठिकाणी भरून द्यायचं आहे. किंवा 3-4 जे काही अपत्य तुम्हाला असतील ते 12 सप्टेंबर 2001 पूर्वीचे असावे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरता येईल. त्यानंतर तुमचं जात प्रमाणपत्र, तुमचं वैधता प्रमाणपत्र व्हॅलिडिटी, त्यानंतर 21 वर्ष पूर्ण होत असल्याचा पुरावा ज्या सांगितलं तुम्हाला जन्म दाखला किंवा TC, त्यानंतर शौचालय असल्याबाबतचे घोषणापत्र, हे एकतर स्वयं घोषणापत्र असेल किंवा ग्रामपंचायत मधून तसा दाखला देखील भेटतो. त्यानंतर संपत्तीबाबत देखील स्वयं घोषणापत्र त्याचा नमुना त्यामध्ये दिलेला आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्याबाबतचं जे प्रमाणपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला त्या नामनिर्देशन अर्जासोबत भेटून जाईल. त्यानंतर तुमचं मतदान कार्ड, हा, हे महत्वाचं की नवीन खाते असलेले बँक पासबुक तुम्हाला मात्र तिथं त्याची झेरॉक्स तुम्हाला जोडायची आहे. आता लेटेस्ट मध्ये तुम्हाला एक बँकचं एखाद्या बँकेमध्ये, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुम्हाला खातं खोलायचं आहे आणि त्या पासबुकची झेरॉक्स तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे आणि त्या अकाउंटवरच तुमचा जो जमा खर्च वगैरे जो असेल तो त्यावर दाखवता येतो. त्यानंतर थकबाकी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र हे तुम्हाला ग्रामपंचायत मधून मिळणार. तुमच्याकडे कुठल्याही कराची थकबाकी नको, त्यामुळे थकबाकी नसल्याचे प्रमाणपत्र सुद्धा लागेल आणि तुमचे 2 पासपोर्ट साईज फोटो. तर ही जी कागदपत्रे आहे ही तुम्हाला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अत्यंत महत्वाची आहेत. त्यामुळे ही कागदपत्रे एकदा व्यवस्थित तयार करा आणि नंतरच आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तयारी करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने असेच नवनवीन व्हिडिओ आपण याची सिरीज आपल्या चॅनलच्या मार्फत चालवणार आहोत. तर मित्रांनो, Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा आणि जे कोणी उमेदवार उमेदवारी अर्ज भरणार असतील त्यांना निवडून येण्यासाठी Sarthi Knowledge Hub परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.